कोट्यांनी घरं घेतोय, 80 लाखाचा फ्लॅट घेतला आणि 1 कोटीचा बंगला घेतला. अरे, तुम्ही रस्त्यावर मांजर आणि कुत्र्यासारखे मरायले तर का आला ते बंगले त्या?
वाघोली कभी सुधरने वाला नहीं है. रोज कोई ना बस के नीचे, ट्रक के नीचे कहीं ना कहीं लोग मरते हैं. मजबूरी है मेरी जो मैं ये वाघोली में रहती हूँ.
उद्यापासून जर ऍक्सिडेंट झाला तर या पोलिसांवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत.
जेवढे हे निष्क्रिय अधिकारी या ठिकाणी त्या महिलेच्या मृत्यूस कारणीभूत आहेत, तितकेच वाघोली गावातील माणुसकीहीन नागरिक देखील या ठिकाणी तितके जबाबदार आहे. तितके भारत पाकिस्तानमध्ये आपले नागरिक मृत्युमुखी नाही पडले, तितके किंवा त्याच्यापेक्षा जास्त या ठिकाणी डंपर खाली लोक आपले मृत्युमुखी पडलेले. अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे.
6 साल पहले मेरा भी एक्सीडेंट पानी के टैंकर से हुआ था, जिसमें मेरा छोटा बच्चा था, 2.5 साल का बच्चा था, जिसे मैं छोड़ने गई. उस बच्चे को यहाँ से यहाँ तक लगा और हमने पुलिस में कंप्लेंट किया तो पुलिस वाले क्या बोले, अपना केस वापस लो, नहीं तो वो जिसका भी है वो आपको जीने नहीं देगा इधर वाघोली में. 6 साल पहले पुराना केस है मेरा. ये पूरा पैर फट गया था, पूरा अलग बॉर्न हो गया था. क्या कहते, जेएसपीएम के बच्चों ने मुझे उठा के एडमिट किया लाइफलाइन हॉस्पिटल में. तभी भी पुलिस ने मेरा साथ नहीं दिया. आज वो जो लेडीज के साथ हुआ, कल मेरे साथ भी हो सकता था, मैं मर भी सकती थी. मैं 6 महीना बेड पे थी. बेड पे रह के मेरे बच्चों ने, मैंने कितना फेस किया, मेरे हस्बैंड ने, मुझे पता है. आज मुझे इतना ये वाघोली में गंदगी हो गई है. मजबूरी है मेरी जो मैं ये वाघोली में रहती हूँ, नहीं तो मैं पुणे में रहने वाघोली में रहने के लायक ही नहीं है. ऐसा देश हो ये हो गया है ये पुणे. एक्सीडेंट मेरी दुकान के सामने होता है डेली. मैं देखती हूँ, कोई लड़की मरती है, कोई आदमी मरता है, मगर कोई कुछ नहीं करता है. ये रोड देखो, यहाँ पे कचरे देखो, ये रहने लायक है? वाघोली कभी सुधरने वाला नहीं है. रोज कोई ना बस के नीचे, ट्रक के नीचे कहीं ना कहीं लोग मरते हैं.
खराडी बायपास ते साधारणतः कोरेगाव, लोणीकंद या परिसरामध्ये वेळोवेळी अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. मागच्या वर्षभरात जवळपास 150 अपघाताची नोंद झालेली आहे आणि त्यात 56 लोकांचा बळी गेलेला आहे. तर हे बळी नाही तर या हत्या आहेत. प्रशासनाने याकडे थोडं गांभीर्याने लक्ष घालणं गरजेचं आहे. या ठिकाणी रस्त्याच्या नियमांचं पालन होत नाही. या विशेष करून हे जे जास्तीत जास्त मृत्यू झालेत ते सगळे डंपरच्या अपघातामुळे झालेले आहेत. त्याच्यामुळे जे डंपरमुळे जे अपघात होत आहेत त्याच्यावरती कंट्रोल मिळवण्यासाठी काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. दारू पिऊन मोठ्या प्रमाणात काही चालक त्या गाड्या चालवतात, त्याच्यामुळं अपघात होत आहेत. चालक आहेत त्यांची अद्ययावत माहिती ठेवावी, त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन करण्यात यावं, त्यांची दारू पिलेली आहेत का नाही त्याची पण पडताळणी करण्यात यावी. अशा ज्या ज्या उपाययोजना पोलीस प्रशासनाला, वाहतूक विभागाला करणं शक्य आहे त्या त्यांनी कराव्या. कधी कधी पाहिलं तर ड्रायव्हिंग लायसन हे हेवी नसतं. लाईट लायसन असणाऱ्यांना मोठ्या गाड्या त्यांच्या हातात दिल्या जातात. त्या ठिकाणी जे काही प्रशासकीय अधिकारी काही कारवाई करतात, त्यांच्या तात्काळ बदल्या केल्या जातात, त्या ठिकाणी दडपशाही केली जाते काही लोकांकडून, तर हे अतिशय चुकीचं आहे. याच्यामुळं आज कुणाच्या तरी घरातलं गेलंय, उद्या आपल्यापैकी कुणाच्या तरी घरातलं व्यक्ती जाणार आहे. आज आपण घरातून बाहेर पडल्यानंतर संध्याकाळी सुस्थितीत घरी जाऊ की नाही, अशी या ठिकाणी वाहतूक कोंडी बेकारीची झाली आहे. त्याच्यामुळं शासनानं याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. वाघोलीची लोकसंख्या वाढतीये, शहरीकरण होत आहे, परंतु त्या प्रमाणात इथल्या समस्याची वानवा कायम राहिलेली आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी एक एक दोन दोन किलोमीटरच्या लाईनी लागल्या असतात. हे सगळंच वाघोलीतल्या माणसांचा जीव घुटमळतोय आणि त्यामुळे माणूस या ठिकाणी लोक मेटाकुटीला आलेले आहेत.
आज जी महिला मृत्युमुखी पडली त्या महिलेला किंवा तिच्या मृत्यूस कारणीभूत तो नुसता ट्रक ड्रायव्हर नाहीये, त्याच्या मागे येथे भ्रष्टतेने रंगीन झालेले हे हरामखोर अधिकारी आहेत. ज्यावेळी आम्ही या अधिकाऱ्यांना पाठपुरावा करतो, आम्ही विनंत्या करतो की साहेब हा डंपर अतिशय मोठ्या प्रमाणाच्या दगडी भरून चाललाय, हे मोठ्या म्हणजे त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त त्या ठिकाणी त्यांच्या ओव्हरलोड गाड्या चालू आहेत, आपण कृपया याच्यावरती कारवाई करावी. त्यावेळेस कोणत्याही प्रकारची कारवाई संबंधित पोलीस वाहतूक विभाग असेल किंवा RTO विभाग असेल यांच्याकडून होत नाही. निष्क्रिय अधिकारी या ठिकाणी त्या महिलेच्या मृत्यूस कारणीभूत आहेत, तितकेच वाघोली गावातील माणुसकीहीन नागरिक देखील या ठिकाणी तितके जबाबदार आहे. मित्रांनो, आपण कधी आपल्या घरातली आई, बहीण, मुलगी रस्त्यावरती त्या डंपर खाली चिरडल्यावरती उठणार आहात का? अरे उठा. हा, हे आज होतंय, हे रोज होतंय. वर्षभरात 100 पेक्षा अधिक या ठिकाणी वाघोलीतले बळी गेलेले आहेत. जितके भारत पाकिस्तानमध्ये आपले नागरिक मृत्युमुखी नाही पडले तितके किंवा त्याच्यापेक्षा जास्त या ठिकाणी डंपर खाली लोक आपले मृत्युमुखी पडलेले. अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. या भ्रष्टतेने रंगीन झालेले या अधिकाऱ्यांना माझे या व्हिडिओच्या माध्यमातून, या सभेच्या माध्यमातून विनंती आहे की आपण आता तरी जागे व्हा, अन्यथा या ठिकाणचे नागरिक जागे झाल्यानंतर आपले या ठिकाणी काही खरं नसणार नाही.
अधिकारींना काही देणं घेणं नाही, तेवढ्या पुरतं येतात बघतात, पण जे बेकायदेशीरपणे वाहनांचं चालू आहे त्यांच्याकडे त्यांचा अजिबात गांभीर्याने लक्ष नाही आहे. मी तर म्हणतो की या ज्या अपघात घडतात, वारंवार घडतात, वारंवार आपण त्याच्यावर निषेध सभा घेतो किंवा त्यांना हे इशारा देतो की परत असे अपघात घडले किंवा अशा काही घटना घडल्या तर आम्ही तीव्र आंदोलन करू. पण माझं तर असं म्हणणं आहे की ह्या आजच्या घटनेला जेवढे जेवढे अधिकारी प्रशासकीय जबाबदार आहे त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. जोपर्यंत अधिकाऱ्यावर असा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत अधिकारी गांभीर्याने आपल्या कर्तव्याशी प्रामाणिक राहून इथं ट्रॅफिकचा प्रश्न सुटण्यासाठी एखाद्या कुणाचाही बळी न जाण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करील.
आपण याला सांगतो, त्याला सांगतो, या अधिकाऱ्यांनी केलं नाही, त्या अधिकाऱ्यांनी केलं नाही.
अरे हे करत नाही तर आपल्याला रस्त्यावर उतरायला लागेल. आपण रस्त्यावर उतरलो तर यांना कामं करायलाच लागतील. हे पैसे घेऊन, हे करून, ते करून, लोक मॅनेज करून हे गाड्या चालवून देतात. माझी या प्रशासनाला आज इथं मागणी आहे की त्यांनी त्या डंपरवर कारवाई करावी आणि जर त्या डंपरच्या त्या काळामध्ये जर कुठल्या डंपरच्या खाली कोणाचा अपघात झाला तर त्या टायमाला जो अधिकारी तिथं जागेवर असेल त्या अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि त्याच्यावर दंडात्मक कारवाई करावी. आम्हाला त्या डंपरवाल्याशी घेणं नाही, कारण की यांनी ते डंपरवाले पोचलेले आहेत, यांनी ते पोचलेले आहेत म्हणून ते डंपरवाले चालतात. यांनी दांडा काढला तर ते डंपरवाले घराच्या बाहेर निघणार नाहीत. त्याच्यामुळे उद्यापासून जर ऍक्सिडेंट झाला तर या पोलिसांवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत, ना की त्या डंपरवाल्यांवर. कोट्यांनी घरं घेतोय, 80 लाखाचा फ्लॅट घेतला आणि 1 कोटीचा बंगला घेतला. अरे तुम्ही रस्त्यावर मांजर आणि कुत्र्यासारखे मरायले तर का आला ते बंगले? त्याच्यामुळे सांगतोय, या अधिकाऱ्यांना सोडू नका. माझ्यासाठी तर या अधिकारीच गुन्हेगार आहेत.